संसदेतील अमित शहा यांनी केलेल्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ नेर येथे निषेध मोर्चा. गृहमंत्री अमित शहा यांनी संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत केलेल्या बेताल बेजबाबदार वक्तव्याचा आणि परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ नेर येथे तहसील कार्यालयावर निषेध मोर्चा प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, संविधान सन्मान समिती नेर यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला. यावेळी तालुक्यातील संविधान प्रेमी आणि शेकडो आंबेडकर अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक नेर येथे उपस्थित होते. संसदेच्या पवित्र चालू सभागृहात गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबत बेताल बेजबाबदार वक्तव्य केले. यामुळे भारतीय जनतेचा आणि जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचा अपमान झाला आहे. संवैधानिक पदावर आरूढ गृहमंत्री अमित शहा यांनी आधुनिक भारताचे निर्माते, संविधान शिल्पकार भारतरत्न डॉक्टर आंबेडकर यांच्या बाबतीत असे बेजबाबदार वक्तव्य केल्यामुळे देशात अराजकता निर्माण झाली असून सामाजिक सौहार्द दूषित झाले आहे, धर्मनिरपेक्ष लोकतंत्र ही कलंकित झाले आहे आणि यांच्या निषेधार्थ संपूर्ण भारतातील संविधान रक्षणकर्ते रस्त्यावर उतरून गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात निषेध आंदोलन करून त्यांचा राजीनामा मागित आहे. तर आपली नैतिक जबाबदारी समजून अमित शहा यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी नेर तहसीलदार यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना करण्यात आली आहे. यावेळी परभणी येथील संविधान रक्षणकर्ता सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कोठडी मृत्यूची न्यायालयीन चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी आणि शांततेत आंदोलन करणाऱ्या संविधान प्रेमी लोकांवर विनाकारण लाठीचार्ज, त्यांच्या गाड्यांची तोडफोड, धरपकड करणाऱ्या पोलिसांची चौकशी करून तात्काळ निलंबित करण्यात यावे याचीही मागणी करण्यात आली. यावेळी बापूराव रंगारी, बाबू पाटील जैत, बाळासाहेब सोनोने, जयकृष्ण बोरकर, शरद माहुरे, जफर खान, विनायकराव भेंडे, नितीन माकोडे, राहुल सोनोने, बाशिद खान, सुनील बनसोड, लक्ष्मण वानखडे, वंदनाताई मिसळे, रत्नाताई मिसळे, सुरेखाताई मिसळे, ज्योतीताई अतिलकर, खुशाल मिसाळ, धम्मपाल तलवारे, सत्यविजय गुल्हाने, तन्वीर खान, दिलीप भोवते, सागर तिमाने, श्याम मिसळे, मुरलीधर नन्नावरे, आशाताई मिसळे, शोएब खान, सुधाकर तलवारे, दिलीप देशमुख, अर्चनाताई माहुरे आणि शेकडो संविधान प्रेमी उपस्थित होते. प्रतिनिधी Wasim Baig, news twenty four, aapki Awaaz.